नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडून अजून एक लेटर आपल्या समोर आलेले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कायम शासकीय सेवेत समाविष्ट करून घेण्याच्या प्रमुख मागणीसाठी आपला एक संप होणार आहे. FRSच्या नावाखाली लाभार्थ्यांना आहारापासून वंचित ठेवण्याचे आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे छळ करण्याचे कारस्थान हाणून पाडण्यासाठी 9 जुलै 2025 रोजी होणाऱ्या देशव्यापी सार्वत्रिक संपात सहभागी होण्याचं आवाहन इथं अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना करण्यात आलेले आहे. त्यासोबतच 9 जुलै 2025 रोजी सर्व अंगणवाड्या बंद, आहार वाटप बंद, मोबाईल बंद, ऑनलाईन काम बंद, सर्व कामकाज बंद करण्याची विनंती करण्यात आलेली आहे. तर अंगणवाडी कर्मचारी भगिनींना काय निवेदन करण्यात आले हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर बघा, देशातील 10 केंद्रीय कामगार संघटना व क्षेत्रावर स्वतंत्र महासंघ यांच्या अखिल भारतीय संयुक्त मंचाच्या वतीने 9 जुलै रोजी करण्यात येणाऱ्या घेण्यात येणार संप एक घेण्यात येणार आहे आणि महाराष्ट्र राज्य कर्मचारी संयुक्त कृती समितीने या संपामध्ये संपूर्णपणे सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती राज्यातील उपरोक्त संयुक्त कृती समितीचा भाग आहे. त्यामुळे आपण 9 जुलैच्या देशव्यापी सार्वत्रिक संपात सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला असून या दिवशी सर्व अंगणवाड्या बंद राहतील. या दिवशी आहार वाटप, पूर्वशालेय शिक्षण, सर्वेक्षण, बैठका, मोबाईलवरून ऑनलाईन होणारी सर्व प्रकारची कामकाज बंद ठेवायचे आहे. संपाच्या प्रमुख केंद्रीय सामायिक मागण्या बघा, ज्या संपाच्या केंद्रीय सामायिक मागण्या आहेत तेच मागण्या कोणत्या आहेत हे जाणून घेऊया. 1 नंबरची मागणी बघा, कामगार विरोधी मालकधार्जिण्या 4 श्रमसंहिता ताबडतोब मागे घ्या व सर्व कामगार कायदे पुन्हा बहाल करा. जनतेच्या लोकशाही अधिकारांची गळचेपी करणारे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणि आपल्या न्याय मागण्यांसाठी लढण्याच्या हक्कावर गदा आणणारे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घ्या. 3 नंबरचा ऑप्शन बघा, सर्वोच्च त्रिपक्षीय मंच असलेली भारतीय श्रम परिषद ताबडतोब आयोजित करा. 4 नंबरचा ऑप्शन बघा, ILOच्या 87, 98, 190व्या संहिता, कामाच्या अधिकाराच्या मूलभूत तत्वाला मान्यता देणारी संहिता 155, कामाच्या ठिकाणी सुरक्षा देणारी संहिता 187 आणि निरीक्षणासाठीची संहिता 81 मंजूर करा. घरखेप कामगारांसाठीची संहिता 177, घरेलू कामगारांसाठीची संहिता 189 ताबडतोब मंजूर करा. 5 नंबरचा ऑप्शन बघा, सार्वजनिक क्षेत्रातील आस्थापना, कंपन्या व सेवांचे खाजगीकरण ताबडतोब रोखा. 6 नंबरचा ऑप्शन बघा, सर्व कामगारांना 26,000 रुपये किमान वेतन द्या, त्यात त्यांना महागाई निर्देशांकानुसार वाढ करा. सर्वांना किमान 10,000 रुपये पेन्शन व अन्य सामायिक सुरक्षा लागू करा. 7 नंबरचा ऑप्शन बघा, नोकऱ्यांचे आउटसोर्सिंग, कंत्राटीकरण थांबवा, समान कामाला समान वेतन द्या.
सरकारच्या विविध खात्यामधील रिक्त मंजूर पदांवर ताबडतोब भरती करा. रद्द करण्यात आलेली पदे पुन्हा बहाल करा. 8 नंबरचा ऑप्शन बघा, शिक्षणाचे बाजारीकरण, केंद्रीकरण आणि सांप्रदायिकरण करून ते गरीब ते निम्न गरीब मध्यम वर्गाच्या आवाक्याबाहेर नेण्याच्या उद्देशाने नवीन शैक्षणिक धोरण आणले जात आहे. हे ताबडतोब मागे घ्या. शिक्षण आणि आरोग्यासाठी पुरेसा निधी द्या. 9 नंबरचा ऑप्शन बघा, विना योगदान आधारित जुनी पेन्शन योजना पुन्हा बहाल करून ती सर्व कामगार कर्मचाऱ्यांना लागू करा. 10 नंबरचा ऑप्शन बघा, हवामानातील अतिउष्णता, पूर, वादळ, अवकाळी पाऊस आदी बदलांचा फटका बसणाऱ्या कामगारांना व नागरिकांना दिलासा देण्यासाठी निधीची तरतूद करा. 11 नंबरचा ऑप्शन बघा, जो आपल्या सेविका व मदतनीस यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. अंगणवाडी, आशा, शालेय शिक्षण, शालेय पोषण आदी योजना कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्याची भारतीय श्रम परिषदेची शिफारस अंमलात आणा. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांना ग्रॅज्युटी लागू करा. 12 नंबरचा ऑप्शन बघा, 43व्या भारतीय श्रम परिषदेच्या शिफारसीनुसार मनरेगा कामगारांना वाढीव रोजीवर वर्षातून किमान 200 दिवस काम द्या. त्यासाठी बजेटमध्ये पुरेशी तरतूद करा. मनरेगाचा शहरी भागात विस्तार करा. 13 नंबरचा ऑप्शन बघा, सरकारने मान्य केल्याप्रमाणे सर्व पिकांना C2+ 50% आधारावर वैधानिक हमीभावाचा कायदा करा. तसेच आधारभूत किमतीवर पीक खरेदीची हमीची अंमलबजावणी करा. 14 नंबरचा ऑप्शन बघा, महागाई रोखा. रेशन व्यवस्थेचे सार्वत्रिकरण करून रेशनवर सर्व जीवनावश्यक वस्तू रास्त दरात उपलब्ध करून द्या. आधार जोडणी, बायोमेट्रिक ओळख, FRS या नावावर नागरिकांना रेशन व पोषण आहार व्यवस्थेमधून वगळण्याचे कारस्थान बंद करा. तर बघा, या व्यतिरिक्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या राज्य पातळीवरील तातडीच्या मागण्या खालीलप्रमाणे आहेत. तर 1 नंबरची आपली मागणी आहे बघा, सर्वोच्च न्यायालयाने ग्रॅज्युटीबाबत निकालात म्हटलेले आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांचा पूर्ण वेळ कायमस्वरूपी वैधानिक पदांवरील कामासाठी दिला जाणारा मोबदला हे मानधन नाही तर वेतनच आहे. त्यांना ग्रॅज्युटी लागू करा. तसेच गुजरात उच्च न्यायालयाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा देण्याचा निकाल दिलेला आहे. या निकालानुसार अंगणवाडी सेविका मदतनीसांना वर्ग 3 व 4च्या कर्मचारी घोषित करून त्यांना त्याप्रमाणे वेतन श्रेणी, महागाई भत्ता, अन्य सर्व भत्ते तसेच ग्रॅज्युटी, भविष्य निर्वाह निधी, मासिक पेन्शन आदी सामाजिक सुरक्षा लागू करा. 2 नंबरचा ऑप्शन बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या संपाच्या काळात व त्यानंतर वेळोवेळी झालेल्या वाटाघाटींमध्ये मान्य केलेल्या सेविका व मदतनीसांना संपूर्ण 5,000 व 3,000 रुपये मानधन वाढ लागू करा. प्रोत्साहन भत्ता लागू करण्याच्या शासनाच्या एकतर्फी घेतलेला निर्णय मागे घ्या. 3 नंबरचा ऑप्शन बघा, राज्य शासनाने मान्य केल्याप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सर्वोच्च न्यायालयाने लागू केलेल्या ग्रॅज्युएटीची अंमलबजावणी करा. कृती समितीशी झालेल्या वाटाघाटीमध्ये मान्य केल्यानुसार मासिक पेन्शन योजना ताबडतोब मंजूर करून ती लागू करा. 4 नंबरचा ऑप्शन बघा, सेविकांच्या मुख्य सेविका पदी पदोन्नतीचे निकष बदलून 10वी पास व 55 वर्ष वयोमर्यादा असलेल्या सेविकांना अर्ज करण्याची संधी द्या. 5 नंबरचा ऑप्शन बघा, मुख्य सेविका पदासाठी अर्ज करतेवेळी MSCIT प्रमाणपत्राची अट शिथिल करून त्यांना त्यासाठी 6 महिन्याची मुदत द्या. 10वीमध्ये हिंदीऐवजी संस्कृत किंवा उर्दू विषय घेतलेल्या सेविकांना अर्ज करण्याची संधी द्या. 6 नंबरचा ऑप्शन बघा, निकृष्ट दर्जाचा THR बंद करा, त्याऐवजी गरम ताजा पूरक पोषण आहार किंवा कोरड्या धान्याची पाकिटे द्या. THR वाटपासाठीची FRSची अट रद्द करा. आहार वाटपासाठीची आधार जोडणी अट रद्द करा. अंगणवाडीच्या विभागात राहणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना सर्व सेवा द्या. 7 नंबरचा ऑप्शन बघा, उन्हाळ्याच्या सुट्टीत अतिउष्णतेमुळे किंवा गावी गेल्यामुळे बालकांची उपस्थिती रोडावते, त्यामुळे आहारापासून बालके वंचित राहतात. त्यामुळे उन्हाळ्याचे 2 महिने त्यांना शिजवलेल्या आहाराऐवजी कोरडा शिधा द्या. या काळात पोषण ट्रॅकरमधील फोटोची अट लावू नका. 8 नंबरचा ऑप्शन बघा, 1000 पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या विभागात लोकसंख्येनुसार नवीन अंगणवाड्या मंजूर करा. दूरवरच्या वाड्या वस्त्यांसाठी लोकसंख्येचा निकष न लावता स्वतंत्र पूर्ण अंगणवाडी केंद्र मंजूर करा. 9 नंबरचा ऑप्शन बघा, दरवर्षी उन्हाळ्याची तीव्रता वाढत चाललेली आहे. अशा परिस्थितीत अंगणवाडीत काम करणे अशक्य होत आहे, तरी उन्हाळ्याची 1 महिना संपूर्ण सुट्टी जाहीर करून त्या महिन्यासाठी कोरडा शिधा द्यावा. 10 नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा काळात एकदा लग्न, पतीची बदली, मुलांचे शिक्षण किंवा अशा अन्य महत्त्वाच्या कारणासाठी मागणीनुसार बदली मंजूर करण्यात यावी. तर बघा, या वरील सर्व मागण्यांसाठी आपण सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई हा संप करत आहोत आणि या संपाकरिता सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी संपानिमित्त होणाऱ्या संयुक्त निदर्शनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी घ्या असं आवाहन इथं आपल्याला महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे सदस्य अध्यक्ष यांच्याकडून करण्यात आले. त्याच्यामध्ये बघा, M.A. Patil, Shubha Shamim, Dilip Utane, Kamal Parulekar, Bhagwanrao Deshmukh, Jeevan Surude, Jayashree Patil यांच्याकडून हे आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि 9 जुलै 2025 रोजी जे आपलं सार्वत्रिक देशव्यापी संप होणार आहे, या संपामध्ये सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी सहभागी होऊन अंगणवाड्या बंद, आहार वाटप बंद, मोबाईल बंद, सर्व ऑनलाईन कामे बंद करण्याचे इथं अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडून महाराष्ट्र राज्याकडून हे निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि FRSच्या नावाखाली बघा लाभार्थ्यांना आहारापासून वंचित ठेवण्याचा आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा छळ करण्याचं हे कारस्थान आपल्याला जर हाणून पाडायचं असेल तर आपल्याला मोठ्या संख्येने या संपामध्ये सहभागी होऊन आपल्या मागण्या मान्य कराव्याच लागतील. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात योग्य आणि नवनवीन माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.